महाविकास आघाडीच्या सरकारने अडीच वर्षाच्या काळ कार्यकाळात महाराष्ट्राला अधोगतीकडे नेण्याचं काम केल्यानेच आम्ही हे महाराष्ट्र विरोधी सरकार उलटवून टाकले असे शब्दांत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे काँग्रेस आणि महाविकास आघाडी सरकारवर हल्लाबोल केला तर या सभेला झालेली प्रचंड गर्दी पाहता महायुती उमेदवार विश्वनाथ भोई यांचा विजय निश्चित असल्याची खात्रीही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी दिली या जाहीर सभेमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी चित्रपटातील जली को आग कहते बुजी को राग से बारूद बने उसे विश्वनाथ डायलॉगच्या माध्यमातून महायुती उमेदवार विश्वनाथ भोईर यांचं कौतुक केलं आजची सभा महायुतीची रेकॉर्ड ब्रेक सभा आणि एवढ्या लोकांनी तीन चार मतं काढली तर विश्वनाथ बोईर यांचा विजय पक्का होऊन जाईल आणि समोरच्याच डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही मी नरेंद्र पवार आणि रवी पाटील नाही आपले वरुण पाटील या दोघांचंही मनापासून अभिनंदन करतो रवी पाटील कुठे आपलाच आहे हा रवी पाटील इच्छुक होता मी दोघांचे मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी दोघांनी उमेदवारी अर्ज भरले होते परंतु महायुती आणि युती धर्म पाळण्यासाठी या एकनाथ शिंदेचा शब्द त्यांनी पाळला आणि त्यांनी माघार घेतली कपिल पाटील साहेबांचं पण त्यामध्ये मोठं योगदान आहे आणि म्हणून मी एवढंच सांगतो आता मैदान साफ आहे आता आपल्याला चेंडू बाउंड्री पार करायचं आहे आणि या ठिकाणी विश्वनाथला प्रचंड मताधिक्याने विजयी करायचा आहे ही विनंती मी आपल्याला करायला आलो आहे एवढा प्रतिसाद पाहिल्यानंतर मला वाटतं विश्वनाथ भोईर हे पुन्हा एकदा विधानसभेमध्ये निवडून जातील यामध्ये माझ्या मनामध्ये शंका नाही आणि म्हणून फक्त आता विजयाचं गुलाल उधळायचं आहे आणि म्हणून मी मगाशी म्हणालो की फटाके तेवीस तारखेला ठेवा हा एकनाथ शिंदे फटाके आणि गुलाल उधळायला कल्याण पश्चिममध्ये आल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून मी एवढंच सांगतो की आपला विश्वनाथ जो आहे हाय साधा कार्यकर्ता पण बाळासाहेबांचा कट्टर शिवसैनिक आहे आणि महायुतीमध्ये युतीचा धर्म पाळणारा आहे त्याच्यासाठी फक्त एकच मी डायलॉग सांगतो जली को आग कहते हैं बुजी को राग कहते जिस राग बनती है उसको विश्वनाथ कहते कुठे गेला किती निधी आणला तू बाबा महाविकास आघाडीच्या काळात किती आला तुला पैसे अगोदरच्या तु अडीच वर्षात एकवीस कोटी आणि आपल्या महायुतीच्या काळात दोन हजार कोटी पेक्षा जास्त निधी या ठिकाणी आणला हे काम आहे का सरकार बदललं आम्ही सरकार बदलायचं कारण महाविकास आघाडीने हे राज्य खड्ड्यात घालण्याचा प्रयत्न केला अधोगतीला नेण्याचा प्रयत्न केला कर्नाटक आणि गुजरात पहिल्या नंबरला दुसऱ्या नंबरला होत महाराष्ट्र तिसऱ्या नंबरला गेला देवेंद्रजी जेव्हा मुख्यमंत्री होते मी त्यांच्या मंत्रिमंडळात होतो पहिल्या नंबरचं राज्य महाविकास आघाडीने तिसऱ्या नंबरला टाकलं अधोगती सुरू झाली पण आपलं सरकार महायुतीचं आल्यानंतर सहा महिन्याच्या आत पुन्हा पुन्हा हे महाराष्ट्र पहिल्या नंबर वर आपण आणला जीडीपी मध्ये पहिला नंबर स्टार्टअप मध्ये पहिला नंबर परदेशी गुंतवणुकीत पहिला नंबर इन्फ्रास्ट्रक्चर मध्ये पहिला नंबर सगळीकडे पहिला नंबर आपण आणला